आलास जिल्हा परिषद मतदारसंघातील नूतन भाजप सदस्य प्रशांत शहापुरे यांनी एक वेगळा उपक्रम हाती घेतलाय. आपल्या सत्कारासाठी बुके आणि हार न आणता मतदारसंघाच्या विकासासाठी आवश्यक कामांच्या सूचना लेखी निवेदनाद्वारे द्याव्यात असं आवाहन त्यांनी नागरिकांना केलंय. त्यांच्या या निर्णयाचं स्वागत आणि कौतुक होत आहे. शिरोळ तालुक्यातील आलास जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपचे उमेदवार प्रशांत शहापुरे विजयी झाल्यानंतर नागरिकांकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव सुरू आहे. अनेक जण बुके, हार देऊन अभिनंदन करत आहेत. मात्र या पारंपरिक पद्धतीला फाटा देत प्रशांत शहापुरे यांनी नागरिकांना विधायक संदेश दिलाय. सत्कारासाठी खर्च करण्यापेक्षा आपल्या गावातील रस्ते, पाणी, गटार, वीज, शिक्षण, आरोग्य यांसारख्या समस्यांबाबत लेखी निवेदन घेऊन या, त्या कामांना प्राधान्य देणं हाच माझ्यासाठी खरा सत्कार असेल असं त्यांनी स्पष्ट केलंय. जनतेच्या अपेक्षा आणि विकास कामांना प्राधान्य देण्याच्या त्यांच्या भूमिकेमुळे मतदारसंघात सकारात्मक वातावरण निर्माण झालंय.
भाजपने जे माझ्यावर जबाबदारी टाकली त्या जबाबदारीला मी पात्र राहून आलास जिल्हा परिषद मतदारसंघातून खास करून युवा वर्ग असेल, महिला वर्ग असेल, दृश्य अदृश्य सर्व शक्ती असेल, या सर्वांच्या आशीर्वादाने मी आज निवडून आलेलो आहे. शिरोळ तालुक्यात मला वाटतं आहे भाजपचा एकमेव मी उमेदवार निवडून आलेला आहे. यामुळे ज्यावेळी तुम्ही माझ्या सत्काराला येत आहात त्या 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 दिवशी तुम्ही भागातील किंवा तुमच्या गावातील सर्व समस्या घेऊन माझ्याकडे यावे, जेणेकरून मी तुमच्या समस्या सोडवून तुमच्या विश्वासास पात्र राहीन.
सत्कारापेक्षा विकासाला प्राधान्य देण्याचा संदेश देत प्रशांत शहापुरे यांनी लोकप्रतिनिधींच्या कामकाजाचा नवा आदर्श मतदारसंघासमोर ठेवला आहे.